नमस्कार मंडळी, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं चालतो चवदार रॉयल कारभार. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी जे प्रॉमिस केलं होतं की यावेळेस मी तुम्हाला गुरुजी इडलीचा व्हिडिओ टाकेन, तर तोच व्हिडिओ मी आता घेऊन आलेली आहे. गुरुजी इडली डी पी रोडला आहे आणि डी पी रोड म्हणजे राजाराम पुलापासला सिंहगड रोडचा डी पी रोड, तिथं गुरुजी इडली आहे. शेजारी जोशी किचनही आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणी जाऊन खाऊ शकता. दोन्ही ठिकाणी चव खूप ग्रेट आहे आणि अफोर्डेबल आहे. शिवाय त्याच्यासमोर पंडित फार्म्स आहे डी पी रोडचं, तर तुम्ही इझिली तिथं जाऊ शकता. मला जोशी किचन्समध्ये ॲक्च्युली मी पुढच्या वेळेस जाईन. आत्ता सध्या गुरुजी इडलीमध्ये मला एकतर भूक लागली होती, दुपारचं मी तिथं डी पी रोडला काम होतं माझं म्हणून गेले होते आणि भूक लागली म्हणून मी काहीतरी हेल्दी खावं म्हणून इडली खायचं ठरवलं. इथं तुम्हाला साधी इडली, घी इडली, पोडी इडली, शिवाय डोसा मिळतो आणि शिराही मिळतो. तर तू ही पोडी इडली आहे जी मी घेतलेली आहे. इथं सांबार मिळत नाही, चटणी देतात ते, पण चटणीचं प्रमाण खूप जास्ती असतं. त्यांचं किचन छोटंसंच आहे जिथं ते सर्व बनवतात आणि तुमच्यासमोरच ते तुम्हाला सर्व करतात गरम गरम. तर हे दादांचं तिथं इडलीचं सर्विंग चालू आहे आणि तिकडं दुसरे दादा आहेत ते डोसा बनवतात आहे. ॲक्च्युली मीच डोस्याची ऑर्डर दिली होती जी मी पॅक करून घेऊन जाणार आहे घरी, आणि इडलीचीही मीच ऑर्डर दिली होती. माझं डी पी रोडला काम होतं म्हणून मी एकटीच आले होते, सो कॅमेरा हँडल करायला कोणीच नव्हतं. सो मी ते पॅक केलं आणि पॅक करून मी घरी घेऊन आले. घरी येऊन त्याचा रिव्ह्यू करेन असं माझ्या डोक्यात आलं आणि तुम्हालाही सांगावं की गुरुजी इडली तुम्ही खाऊ शकता. त्यांच्या तीन शाखा आहेत, कोथरूडला आहे, कर्वेनगरला आहे आणि डेक्कनला आहे. आणि ही डी पी रोडची शाखा होती जिथं मी गेले होते. स्वस्त आणि मस्त, त्यांची टेस्टही खूप छान असते. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी आता आले, घरी आले आणि घरी मी पार्सल आणलेत. मी गुरुजी इडलीमध्ये गेले होते दुपारी, सो मी तिथं एक इडली खाल्ली. त्यांची इडली खूप छान असते आणि मी पहिल्यांदाही खाल्लेली आहे आणि आत्ताही इथं मी आणलेली आहे पार्सल म्हणून तुम्हाला रिव्ह्यू देण्यासाठी खास, कारण दुपारी कॅमेरा हँडल करायला कोणी नव्हतं माझ्यासोबत. सो मी इथं आणली आणि इथं मी आता त्याचा रिव्ह्यू तुम्हाला सांगेल, टेस्ट कशी आहे तेही सांगेन. इडलीची टेस्ट मला माहिती आहे, इडली खूप छान आहे, पण त्यांचा डोसा मी कधी खाल्लेला नाही आहे. सो आता डोसा आणि इडली दोन्ही आपण खाऊयात आणि चला मी तुम्हाला सांगते की त्यांची टेस्ट कशी आहे. गुरुजी इडली हे डी पी रोडला आहे पुण्यामध्ये. डी पी रोड राजाराम ब्रिजपाशी असणारा D P D P road आणि पंडित फार्म्सच्या समोर जोशी किचनच्या शेजारी गुरुजी इडली आहे. जोशी किचन पण खूप छान आहे आणि गुरुजी इडली पण खूप छान आहे. तर तुम्ही दोन्ही ठिकाणी जाऊ शकता. दोन्ही शेजारी शेजारी आहेत आणि खूप जास्ती गर्दी असती. असं कधी झालं नाही त्यांच्या तिथे की गर्दी, तुम्ही गेलाय दुपारी वगैरे आणि तिथं गर्दी नसते, कारण तिथील टेस्टही छान आहे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला तिथं डिश मिळतात. सो आपण आता मी आधी डोसा वगैरे गरम करून घेते आणि ताट सजवते आणि मग रिव्ह्यू करूयात. नमस्कार, मी अमृता तुमचं स्वागत करते तुमच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं चालतो चवदार रॉयल कारभार. आज मी गुरुजी इडलीमध्ये गेले होते आणि तिथलं मी सगळं तुमच्यासमोर थाळी आहे पूर्ण. डोसा आहे याच्यामध्ये, आतमध्ये भाजी आहे, शिवाय त्यांचा मसाला वगैरे आहे. ही आहे पोडी इडली आणि याच्यावर त्यांनी घी लावून दिलेलं आहे. याला घी पोडी इडली इडली म्हणतात आणि त्याच्यावर काहीतरी मसाला आहे डाळीचा जो साऊथ इंडियामध्ये वापरतात आणि लाल चटणी आहे आणि सोबतच त्यांची कोकोनटची चटणी आहे रेग्युलरवाली. <clears throat> त्यांच्यामध्ये सांबार मिळत नाही, ते देत नाहीत सांबार, ते फक्त चटणी सर्व करतात. तर ट्राय करूयात पहिल्यांदा डोसा. मी आता गरम केलाय त्यामुळे परत क्रंची झाला डोसा. याच्यावरचा जो मसाला आहे ना तो साऊथ इंडियन मसाला आहे, जो साऊथ इंडियामध्ये ते डाळी वगैरे काढून आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, खोबरं वगैरे घालून करतात तो आहे. त्याची रेसिपी मला माहीत नाही ॲक्च्युली. बटर आहे, नुसता मसाल्याबरोबर पण छान लागतो डोसा. ऑसम चटणी. मी त्यांची रेड चटणी ट्राय नाही केली. ॲक्च्युली रेड चटणी फक्त डोशाबरोबर मिळते आणि इडलीसोबत तुम्हाला ही चटणी मिळते. तर रेड चटणी पण बघते कशी आहे.
हम्म. आंबट आहे थोडीशी, I don't know, पण मला साऊथ इंडियनमध्ये जी रेड चटणी देतात ना मला नाही आवडत. मला फक्त कोकोनटची चटणी आवडते. काही काही लोकांना आवडते, टँगी असते रेड चटणी, त्यामुळे ते आवडते, पण मला पर्टिक्युलरली मला नाही आवडत. सो याची टेस्ट छान आहे, पण it's okay, बघूयात आपण. ही बटाट्याची भाजी आहे जी डोशाबरोबर आहे. मी नुसती बटाट्याची भाजी खाऊन बघते की कशी आहे. बटर घालून डोसा केलेला आहे, मध्ये क्रंची आहे आणि आपण हे ट्राय करूयात बटाट्याची भाजी. नॉर्मल जी डोशाबरोबर असते, डाळ वगैरे घातलेली आहे त्यांनी. नॉर्मल बटाटा आणि कांद्याची भाजी आहे, मसाला वगैरे काही नाही आहे. गुड, पण डोशाला बरोबर कॉम्प्लिमेंट करेल. मला आवडतो डोशाचा क्रंचीवाला पार्ट पार्ट खायला, तर मी एक क्रंची बाईट ट्राय करून बघते याचा. हम्म. हम्म. डोसा क्रंचीच खायला आवडतो मला. हे अमृताची स्टाईल आहे. सत्तर रुपयामध्ये तुम्हाला हा <clears throat> पोड्डी डोसा मिळतो. साधा डोसा तिथं तुम्हाला साठ रुपयाला मिळतो आणि तुम्ही टेस्ट खूप ऑसम आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा तिथला डोसा. साऊथ इंडियन ऑथेंटिक टेस्ट आहे त्याची. सो ट्राय गुरुजी इडलीमध्ये जाऊन नक्की ट्राय करा. आणि आता मी इडली खाऊन बघते. हम्म. मी आता इडली खाऊन बघते इडली कशी आहे with ghee. Podi idli, sorry podi idli with ghee. Spongy आहे, छान आहे, गरम गरम खायला मजा येईल. हम्म.
या मसाल्यासोबत खाऊन बघूया. ऑथेंटिक साऊथ इंडियन मसाला आणि तिथली टेस्ट ही तुम्हाला गुरुजी इडलीमध्ये मिळून जाईल, तीही एकदम अफोर्डेबल रेटमध्ये. ऑसम. कधीही तुम्हाला साऊथ इंडियन खायची इच्छा झाली ऑथेंटिक, तर तुम्ही इथं जाऊन नक्की व्हिजिट करा. Guruji idli, D P road, Pune. तर मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. राम राम मंडळी.